shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 एप्रिल, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला म्हणून या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री ही साजरी करत असतो, म्हणून या पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, त्याचबरोबर चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे, त्यामुळे या देवतांसोबतच आपल्याला हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती हा एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र लिहिल्याने सर्व बाजूने आपल्या घरात पैसा, संपत्ती, धन हे येऊ लागेल आणि प्रत्येक कठीण इच्छा ही फक्त 24 तासातच पूर्ण होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना खूप महत्त्व दिलं जातं, कारण महिन्यातून या येणाऱ्या दोन तिथी ज्या आहेत तर या तिथींना आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय केले जातात. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. पैसाला पैसा लागत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पुन्हा निघून जात असेल तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उद्या हनुमान जयंती आहे, यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती स्नानाला खूप महत्त्व आहे. थोडीशी हळद, गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही थोडीशी हळद टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला हा उपाय लगेच करायचा आहे. बघा, या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. यामुळे हळदीचं लेपन हे उंबरठ्यावरती तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता यानंतर ना काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं हळद, कुंकू आणि तूप तुम्हाला टाकून एकत्र मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडंसं गंगाजल देखील टाकू शकतात. गंगाजल पण नसेल तर थोडंसं पाणी टाका, त्याची पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला या मिक्स असलेल्या हळद आणि कुंकवाच्या पेस्टने आपल्या देवघरामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला देवघराच्या मागच्या साईडने काढायचं आहे. मधले 4 बिंदू, कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिकला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर दुसरा स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये किचनवरती, जसे की आपल्या गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या साईडची भिंत असते त्यावरती ते एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने अन्नपूर्णेचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहतो. यामुळे घरामध्ये धनधान्य संपत्ती कमी पडत नाही. त्याचबरोबर घरातून अन्न वाया देखील जात नाही. खाल्लेल्या अन्नातून कुठलेही बाधा होत नाही. यामुळे एक स्वस्तिक स्वयंपाकघरात काढायचं आहे, त्याला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. यानंतर तिसरं स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये काढायचं आहे. जिथे तुमचे थोडेफार पैसे राहत असेल, दागिने असतील, महत्त्वाची कागदपत्र असतील तर तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यालासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर पुढचा स्वस्तिक हे तुम्हाला तुळशीच्या वृंदावनवरती कुंडीमध्ये असेल तर त्या कुंडीवरती किंवा तिथे खाली एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपण पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर ना तुम्हाला एक स्वस्तिक हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आता हे काढताना बघा, मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. त्याशिवाय हे स्वस्तिक पूर्ण होत नाही आणि हे स्वस्तिक काढल्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. कारण स्वस्तिकच्या ज्या कडाच्या लाईन असतात ना, त्या स्वस्तिकची मर्यादा असते. स्वस्तिकला मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. हे स्वस्तिक विशेष तिथीला आपल्या घरात काढल्याने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. यामुळे आपल्याला एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पुढच्या साईडने काढायचं आहे. आता यानंतर ना काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजाचा आहे जी मागची साईड असते तर तिथे तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः.
पुन्हा एकदा सांगते, ओम श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. हळद आणि कुंकवाने आपण जी पेस्ट बनवलेली आहे त्याच पेस्टने हा मंत्र तुम्हाला तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या मागच्या साईडला लिहायचा आहे. हा मंत्र माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये स्थिर राहण्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला हा मंत्र घराच्या आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या मागच्या साईडला लिहायचा आहे. आता हा मंत्र लिहिल्यानंतर या मंत्राला हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि त्या मंत्रावरती काही अक्षदा ज्या असतात ना, अखंड तांदूळ आपण त्याला म्हणतो, तर ते अखंड तांदूळ थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला त्या मंत्रावरती चिटकवायचे आहेत. हळदी कुंकू ओलं असणार आहे, यामुळे त्याला अक्षदा ज्या चिटकल्या जातील तर थोडेसे अक्षदा लावायचे आहेत आणि यानंतर हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. तसेच धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या मंत्राला ववाळून घ्यायची आहेत. हा जो मंत्र आहे ना, हा मंत्र आपल्या जीवनात, आपल्या घरामध्ये सुख आणत असतो, आनंद घेऊन येत असतो, तसेच धन, वैभव आणि समृद्धीसुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. आणि आपल्या घरामध्ये जर धनाची कमतरता असेल, पैशांची कमतरता असेल तर ती दूर होते. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. फक्त या पौर्णिमेच्या दिवशीच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा आणि त्याचा चमत्कार तुम्ही देखील बघू शकता. याचा इतका फायदा तुम्हाला होईल की तुमच्या घरातल्या पैशांच्या अडचणी 100% दूर होतील, कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.